नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत नेहमीप्रमाणे पुणे शहरामध्ये. नवरात्रीमध्ये नवदुर्गांचा घेत असलेला शोध आणि आजचा हा असणारा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी खरं तर मुळशी तालुक्यातील रणरागिणी म्हणून ज्याला ओळखलं जातं, मुळशी तालुक्यातील पैलवान म्हणून जिने आपल्या नावापुढे ओळख निर्माण केलेली आहे, आपल्या आई वडिलांचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या कोचचं नाव खरं तर त्यांनी उंचावलेलं आहे. असे आपल्या बरोबर आहे आजच्या नवरात्रीची दहावी दुर्गा आणि जाणून घेऊयात आपण तिचा परिचय. तुझं नाव सांग.
नमस्कार काका. नमस्कार माय मुळशी चॅनल. माझं नाव प्रतीक्षा सुतार. मी प्रॉपर राहणारी कासारांबोली आणि NIS coach हे झालेलं आहे माझं आणि कुस्तीमध्ये नॅशनल लेवलचं मेडल आहे. आणि आता आपल्या मुळशी तालुक्यामध्ये जे संकुल आहे गव्हर्नमेंटचं शासकीय, तिथं मानधन तत्वावरती मुलींच्यासाठी ॲज अ रेसलिंग कोच म्हणून काम करते आणि त्याचबरोबर आपल्या राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी शाळा, तिथे क्रीडा शिक्षक म्हणून काम करते.
कसा आहे तुझा जो हा मुळशी तालुका जो आहे हा एक पैलवानकीसाठी त्याची तालुक्याची ओळख आहे की मुळशी म्हटलं की मग पैलवानकीचा, वारकऱ्यांचा क्रीडा तिथं निर्माण झालेली आहे ती ओळख. आणि दुसरी ओळख जी आहे मुळशीला लागलेली ती मुळशी पॅटर्न.
मुळशी पॅटर्न.
म्हणजे अगदी जर कुठं नाव सांगितलंस तू की कुठलं गाव तुझं पहिलं, तर मुळशी. मुळशी म्हणलं की मग थोडस मग मुळशी पॅटर्न म्हटलं जातं आणि मग त्याचं थोडस ना मुळशीचं थोडस नावाला कुठेतरी असं वाटतं, अरे मुळशी पॅटर्न नाव थोडं खराब आहे बरं का आमचं.
मुळशी पॅटर्न.
मग आज मुळशी तालुका हा अनेकदा जर पाहिला आपण तर मुळशी तालुका हा पैलवानकीसाठी पैलवानांचा तालुका आहे, लाल मातीचा तालुका आहे, हा वारकऱ्यांचा तालुका आहे. आणि इकडं या तालुक्यामध्ये अनेक मल्ल तयार झालेले आहेत, म्हणजे अगदी मामासाहेब मोळांपासून तर आताचा असणारा पृथ्वीराज चव्हाणापर्यंत, पर इकडं पृथ्वीराज मोहोळपर्यंत.
बरोबर.
पण या ठिकाणी जर आता पाहिलं तर मुलींची संख्या कुठंतरी कमी वाटते.
कमी वाटते, बरोबर.
मुळशीला मुलींची संख्या ही पैलवान क्षेत्रामध्ये कुठेतरी कमी आहे. आणि आज तू एका स्टेप मधनं तुझी मजल त्या ठिकाणी गाठलेली आहे. कसा हा तुझा प्रवास?
थोडक्यात सांगायचं म्हणजे मुळशी म्हणलं की एक पैलवान क्षेत्र पुढे येतं आणि तुम्ही जे बोललं मुळशी पॅटर्न, सेम मॅच कुठे गेले की आपण बोललो की मुळशी, ते पटकन मुळशी हा प्रोनाऊन्सिएशन होतं, पण ज्यावेळेस सांगतो मुळशी मग ते आठवतं हा मुळशी पॅटर्न, हे पटकन आठवलं जातं.
मुळशी
आणि खरंच कुस्तीचा तालुका म्हणलं जातं आपल्या तालुक्याला, पण कुठेतरी महिला बघायला गेलं की महिला कुठेतरी कमी आहे या क्षेत्रामध्ये. पुरुष आहेत त्या लेवलने, पण महिला कुठेतरी कमी आहे. त्याचं कारण पण थोडंफार असं आहे की बाबा की साईडचं आपण थोडं ग्रामीण क्षेत्रामध्ये पडतो, परत त्याचबरोबर नाही का थोडं की मुली बाहेर गेल्यावरती काय कसं काय होईल वगैरे. आणि कुस्ती म्हणले की एक मर्दानी खेळ. थोडक्यात मी माझा अनुभव सांगते की मी काही कुस्ती म्हणजे असं एवढं काही प्रॉपर माहित नव्हतं. कबड्डी कॉलेजमध्ये खेळायचे आणि ज्यावेळेस आपण तालुक्याच्या जसं मॅच आता घेतो आपण तशी निघाल्या शालेय कुस्ती स्पर्धा होत्या आणि त्यावेळेस सहज नाव दिलं.
पण एक ध्येय की बाबा आपण हे करतोय, घरातून फ्रीडम भेटलाय, त्याचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे, दुरुपयोग केला नाही पाहिजे आपण. मग डोक्यात ते ठेवून त्याच वर्षी मी स्टेटचं मेडल बसलं. मग तालुका झाला, लगेच जिल्हा झाला. जिल्ह्याला फर्स्ट टाइम मुली किंवा मॅट पाहायला भेटली, तोपर्यंत मॅटही माहित नव्हतं. त्यानंतर विभाग झाला आणि स्टेटला पहिलं मेडल बसलं. म्हणजे एका वर्षात इतकं हे चांगलं भेटलं. मग त्यानंतर थोडंसं कुठेतरी असं वाटलं की बाबा की एक डोक्यात ठेवलं की बाबा हा आपल्या करिअरचा कुस्ती हा बनवू शकतो करिअर आपलं, आणि त्या थ्रू आपण हे केलं. मग सांगायचं म्हणजे का की जेव्हा मी खेळायला सुरुवात केली तर तालुक्याला मेडल बसलं त्याच वेळेस नाही का आजोबा विचारचे, म्हणजे लांबचे पण नाही, आपल्या खूप जवळचे, घरी आजोबा पप्पांना ह्यांना सांगायला, कुस्ती आहे, कुस्ती कुठे मुलींचा खेळ आहे का, आणि काही काय पोरगा बनवायचं का, घरात ऑलरेडी 2 भाऊ माझे आणि मी एक, असं तिघ जण आम्ही आहोत नाही का, तर ऑलरेडी मुलं आहे त्यांना कुस्तीमध्ये घाल की.
हा. बर.
पण एक कुठेतरी विश्वास आई वडिलांचा म्हणावा, कारण का कायमच त्यांचा विश्वास कधी बाबा जाऊन दिला नाही, तर कायम तो विश्वास ते म्हणजे ठीक आहे माझी पोरगी आहे, मी माझं बघेल, उद्या नाव गेलं तर माझं घालवल, नाव केलं तरी माझं घालवल. आणि त्यांनी हा विश्वास दाखवला, तो एक कुठेतरी एक होतं किंवा मला विश्वास दाखवला आणि डोक्यात बाबा मला हे करून दाखवायचंय. कारण का आजकाल बघायला गेलं आपण तर काय होतं, स्पोर्ट किंवा कोणतीही गोष्ट म्हणा, ज्याच्या घरी पैसा आहे, ज्याच्या घरी राजकारण, तो एकदम पुढे असतो. कारण माझ्या जवळचा अनुभव आहे, आज जरी आपण नॅशनल मेडल मिळवलं तर तेवढं ते कौतुक होत नाही, पण एखाद्या आमदाराचा, साधा गावातला एखाद्या नाही का होऊन एखादा सदस्य पण विधानसभेचा सरपंच, हा लहानपणी सरपंच किंवा माजी सरपंच कुणी असू दे गावातला, त्याचा मुलगा साधा जिल्ह्याला जाऊ दे, त्याची वावा गावभर फ्लेक्स मिरवणूक हे होतं.
बरोबर आहे. सरपंच सदस्य हा.
व डोक्यात होतं की आपण एवढं गरीब घरातून गेलोय, आणि वडिलांचं म्हणजे असं घरी एवढं काय नव्हतं, घरी वडील सारे टेम्पो चालवतात आणि आई आपल्या घरचं, आणि घरी छोटंसं दुकान आहे. आणि त्या सगळ्यात मोठं मेन भाग्य की मला बाबा सागर तांगडे सर हे भेटले कोच म्हणून, की त्यांची कुठेतरी मनामध्ये धडपड होती, कारण त्यांचा एक तर काय अनुभव आम्हाला सांगायचे, म्हणजे आजकाल मी घरचेही सांगतील किंवा मी सांगतील, घरच्यांनी सपोर्ट केला, मेहनत मी केली, पण जो एक ट्रॅक असतो की बाबा तू ह्या ट्रॅकने चल, हे केल्यावर हे होईल, ह्याच्यानंतर हे असतं, हे सगळं दाखवायचं काम सागर सरांनी केलं. म्हणजे एक देव थोडक्यात तो त्यावेळेस मला भेटले की त्यांनी सगळं दाखवलं, म्हणून आज मी आज इथपर्यंत आहे. कारण का आपल्या घरच्यांना फक्त एवढं माहिती की 2 टाइम शिकणं, एक 10वी 12वी ग्रॅज्युएशन, ह्या 3 टप्पे ठरले, तिथून पुढे काय लग्न. पण त्यापेक्षा काहीतरी वेगळं जाऊन, म्हणजे मी आता लोकांना सांगते एवढं सांगते की त्यावेळेस जर मला सर भेटले नसते किंवा कुस्ती माहित नसती तर आता लग्न होऊन मला की पुढचं फ्युचर असतं की लग्न घर हे असतं, पण मी त्या गोष्टीकडनं आता काहीतरी मला त्यांनी ओळखलं आणि ह्या इथपर्यंत पोहोचले मी आज.
तुझ्या बोलण्यातनं जे आता आलं की ज्या वेळेला एखादा आमदार, खासदार, मंत्री किंवा मग सरपंच म्हणूयात आपण, ग्राउंड लेवलचा जर पाहिलं तर त्या घरातली जर मुलगी असती तर त्या मुलीचं कौतुक तालुक्याने वाहवा केला असता.
सरपंच, हो, वावा केली असती.
म्हणजे कुठंतरी तालुक्याच्या बाबतीत तर तुझ्या मनामध्ये खंत ती आहे.
होतय, हो आहेच खंत.
काय सल्ला देशील तू तालुक्यातील याच मंडळींना, काय सल्ला देशील?
मी त्यांना एकच सांगेल, बाबा तालुका खरंच खूप चांगला आहे. एक मुळशी पॅटर्न तो आपला एक वेगळा भाग झाला दाखवायचा, पण त्यामागे पण त्यांचं एक वेगळं उद्दिष्ट होतं.
अनेक उद्देश. बरोबर
पण एकच मला सांगायचं, तुम्ही एखादा मुलगा पुढे गेला किंवा हे गेला की तुम्ही कौतुक करता. तेच जर कौतुक तो मुलगा घडतोय, तो मुलांच्या वेळेस एखादा ठीक आहे तालुक्याला मेडल जिल्ह्याला, त्याला काय कमी आहे, त्याला काय भेटत नाही, हे जर विचारलं तर आज जो मुलगा जिल्हा किंवा स्टेट खेळला तो नॅशनल खेळेल ना, बरोबर ना? तुम्ही त्यावेळेस ग्राउंड लेवलने सपोर्ट करा आणि सगळ्यांना असं सेम आहे पकडा ना. आज तो आमदाराचा असो, खासदार का सरपंच, पण जो बाबा साधा, आता पप्पांना सांगायचं थोडक्यात टेम्पो चालवतात ते, कुठल्या राजकारणात नाही, कुठल्या कशात नाही, फक्त माझं घर, माझं काम, माझं कुटुंब, त्याच्या पुढे त्यांचं काहीच नसतं.
बरोबर
म्हणजे आजूबाजूचे पण नाही का म्हणत पप्पा कशात नाही, पण बाबा ठीक आहे, त्यांचं ते नेचर आहे, कायम कष्टामध्ये दिवस काढले, पोरांना काय ते चांगलं भेटावे. तर माझं एकच सांगणं आहे सगळ्यांना की जस्ट पुढे जाऊन तुम्ही वाहवा करताना किंवा तुम्ही जर आमदाराचा पोरगा आमदार किंवा सरपंच मुलाची वाहवा करताना तर बाकीच्यांकडे पहा तुम्ही थोडंसं, आणि तो मुलाला काय कमी पडतो त्याच वेळेस ओळखा ना.
बरोबर.
मग खरंच कुठेतरी हे बदललं चित्र जे आता आहे ते.
म्हणजे
आणि जसं आपण म्हणतो थोडक्यात कसं की सोलापूर म्हटलं किंवा सातारा म्हटलं की एक आर्मीचा तालुका किंवा पोलीस नाही का हे असं ओळखलं जातं.
आर्मीचा झाला.
तेच जर आपलं ठरलं तर उद्या आपलं कुस्तीत जे नाव आहे ते सेम अजून कुठेतरी लांबपर्यंत जाईल, मग महिलांविषयी अजून खूप पुढेपर्यंत जाईल.
म्हणजे पुरुषांमध्ये मुळशी तालुका हा मोहोळ परिवारांच्या माध्यमातून हा साता समुद्रापलीकडे गेलेला आहे.
येस येस बरोबर. हो.
पण मोहोळ परिवारांच्या व्यतिरिक्त अजूनही काही पुरुष गटामध्ये खेळणारे मल्ल मुळशीमध्ये तयार होत आहेत आणि ह्या पुरुष गटाला मागे टाकत आज महिला देखील त्याच पद्धतीने त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून जात आहेत कुठं.
अजून होत आहेत, पुढे जात आहेत, पाऊल ठेवून जात आहेत.
म्हणजे एके बाजूला म्हणायचं की मुलगा मुलगी एक समान आणि दोघांनाही शिकवा छान, पण तसं कुठंतरी मुळशीमध्ये होताना दिसत नाहीये तिथे.
बरोबर. कमी होते कुठेतरी, किंवा जो फ्रीडम हवाय मुलींना तो भेटत नाहीये. आणि थोडं मुलगी बाहेर पडली तिने मेन म्हणजे कपड्यांपासून विषय होतो की आता आपल्या इथल्या तालुक्यातल्या कॉमन कुठल्याही लेडीज बघा, एक आपलं नाही का प्रॉपर एक ड्रेस घालणं, ओढणीचे ड्रेस, पण तीच मुलगी कुठे पॅन्ट शर्ट मध्ये आली की लगेच लोक नावं ठेवायला तयार असतात.
हा. पाहण्याचा दृष्टिकोन मी त्या पण बघ.
दृष्टिकोन चेंज होतो, बाबा तिने का घातलंय, ती का करती. आता मी सांगते की मी ज्यावेळेस स्टेटला किंवा तिथून पुढे नॅशनल खेळले त्यावेळेस कुठं माझं नाव चर्चेमध्ये आलं किंवा लोकांना कळलं, पण तोपर्यंत मी रेग्युलर प्रॅक्टिसला जात होते. मग सगळ्यात माझी सुरुवात नरेंद्र संकुल पासून झाली आपल्या गणेश सरांकडनं. सगळ्यात पहिली मॅट किंवा कोचिंग सगळं त्यांनी केलं, एक सागर सपोर्टला आणि बाबा एक प्रॅक्टिस प्रॉपर घ्यायचं काम त्यांनी तिथे केलं तालमीमध्ये. मग ही मुलगी रोज जाते पण ही पॅन्ट शर्ट घालते, मग ते पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा, बघा ह्याची पोरगी आणि पॅन्ट शर्ट घालून जाते, पण ती काय करते हे तुम्हाला कुठे माहितीये. मग तुम्ही तुमचा दृष्टिकोन थोडा चेंज करा, त्यामुळे अजून कुठेतरी हे वाढेल.
तू ते दाखवून दिलेलं आहेस की सुतारांची मुलगी कुठं जात होती हे आज समजलेलं आहे.
येस बरोबर. जात होती हे कळलं सगळ्यांना.
पण अपेक्षा नसताना देखील कुणाकडं ठेवलेलं सुद्धा नाहीत. आणि आज तू तुझे जे ध्येय आहे ते तू आज गाठलेलं आहे तिथं नाही आला तिथं.
हो, नक्कीच.
किंवा तालुक्यातील राजकीय स्तरावरील जे मान्यवर असतील सगळ्याच पक्षाचे म्हणूयात आपण त्याला, आपल्याला कोणाला नावं ठेवायची पण जे काही दानशूर व्यक्ती असेल त्यांनी थोडंसं खेळाडूकडं लक्ष द्यायला पाहिजे त्या ठिकाणी तिथं.
हम्म. हम्म. नावं नाही ठेवायचे. हा, लक्ष द्यावं. आता म्हणजे एक्सपिरियन्स म्हणजे काय की लक्ष का दिलं पाहिजे, तर आपल्या संकुलमध्ये मुळशी क्रीडा संकुल आहे आणि तिथं आता महिला आपल्या प्रॅक्टिसला होत्या. एक दिवसेंदिवस ती संख्या कुठेतरी कमी होत चालली. म्हणजे स्टार्टिंग जेव्हा प्रॅक्टिसला आपण सुरुवात केली, पहिली विद्यार्थिनी मी होते, माझ्यासोबत एक 10-12 मुली होत्या, 10च्या बाबा 20 झाल्या, पुढे 30 झाल्या. पण आता तो कुठेतरी रिव्हर्स रिव्हर्स चाललंय. का? तर पहिली गोष्ट घरचे सोडत नाही, मग मुलींमधले मेन कारण की घरचे सोडत नाही आणि कुठेतरी बाबा की काही त्याला अपवाद पण आहेत की काय काय मुलींनी बाहेर जाऊन वेगवेगळ्या गोष्टी केल्यात नाही का, की बाबा ते पण एक रिझन आहे की थोडं वाटतं घरच्यांना पालकांना नको उद्या काहीतरी होऊन पुढे जाऊन, पण कुठेतरी ते चेंज झालं पाहिजे आणि थोडं ते कुठे संख्या कमी होत चालली, ती वाढली पाहिजे.
हम्म हम्म. तुला या क्षेत्रामध्ये काम करत असताना, पैलवानकीच्या ह्याच्यामध्ये करत असताना काय अडचणी काय काय जाणवल्या?
अडचणी म्हणजे असं काय नाही, पण काही चांगले अनुभव पण आले, कायम काही वाईट अनुभव पण आले. म्हणजे एक वाईट अनुभव यायचं म्हणजे की सगळ्यांची पहिली मेंटॅलिटी की कुस्ती हा फक्त पुरुषांचा खेळ आहे.
पुरुषांचा खेळ.
ही मेंटॅलिटी खूप लोकांची आहे की ही काही महिला ही काय करू शकते. किंवा आता थोडक्यात सांगायचं तर लास्ट टाइम आपण आमदारां आपल्या भाऊंच्या हस्ते उद्घाटन झालं नवीन संकुलचं, तर संकुलचं वगैरे उद्घाटन झालं, सगळं झालं, तर आपण त्यांच्या भाऊंकडनं मागणी केली की जे जुनं संकुल आहे ते महिलांसाठी ठेवू दे, आणि भाऊंनी ह्याला खरंच चांगला रिस्पॉन्स खूप चांगला दिला आणि इव्हन ते संकुल मुलींसाठी त्यांनी करायचं ठरलं. पण ते झाल्यानंतर अशा आजूबाजूला चर्चा झाली, खूप खूप जणांच्या कानावरती आलं आणि ते पण आपल्या जवळचे, त्यांची नावं पण आपल्याला घ्यायची नाही, पण त्यांनी पण त्यातून जाणवलं हे काय गरज आहे महिलांसाठी, काय करायची गरज आहे, होतं ना पुरुषांचं, कोणत्या महिला महिला पुढे जाऊन खेळल्या ते, हे बोलले, समोरासमोर बोलून गेले, काय गरज आहे हे पाडून टाका म्हणावं, हे तर हे करा. पण आमची एक मागणी होती बाबा हे मुलांसाठी तिकडे नवीन संक आपलं भेटतंय, ते मुलींसाठी चालू राहू दे, कुठेतरी कमी मुलींचं प्रमाण होतं ते कुठेतरी वाढ हळू जाऊन. आणि एक सांगायचं म्हणजे की सगळ्यात चांगला रिस्पॉन्स म्हणजे आतापर्यंत तालुक्यामध्ये आपल्या मुली 4-5 फक्त एका गटामध्ये मुली असायच्या, आणि आता बघितलं तर मुलींच्या ह्यावेळेस आपण ज्या स्पर्धा केल्या ज्या मी ऑर्गनाईज केल्या, तर त्या स्पर्धेमध्ये मुलींच्या एक 65 मुलींनी सहभाग घेतला होता. मग हे कुठेतरी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स म्हणायला लागणार आपल्याला.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर मुलींकडं पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तर तो अजून पाहिजे असा मिळालेला नाहीये तिथे.
तो अजून चेंज केला पाहिजे लोकांनी, झाला नाहीये. नाहीये.
म्हणजे एकीकडं आईला आई म्हणायचं आणि आईला थोडंसं लांब ठेवायचं.
बरोबर. आता तुम्ही थोडक्यात हरियाणा का दिल्लीच्या मुलींनी मेडल आणलं की आपण किती कौतुकाने म्हणतो, आपल्याला मेडल भेटलं, आपल्या भागाला मेडल भेटलं, पण ती दुसऱ्याची पोरगी म्हणून कौतुक करतो.
आपल्याला
मग हे का ठरवत नाही की माझी पोरगी तिथपर्यंत गेली पाहिजे, मी माझ्या मुलाला ह्यात टाकतो, ह्या मुलाला माझ्या तिथपर्यंत जाऊ दे, हा हे का ठरवत नाही त्यावेळेस?
मुळशीतली मुलगी, हे मुळशीतली मुलगी कोणती, कोणाची जरी मुलगी असेल तरी ती मुळशी मुलगीतली आहे, मुळशीची आहे.
हा, ते ती पुढे गेली पाहिजे.
आणि आज काही कारणास्तव जर ते जाणं होत नसेल तर खेळणं होत नसेल तर तिकडे त्या लक्ष देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे.
म्हणजे असंही समजतं की मुळशीतनच नाही तर महाराष्ट्रामधनं कोणत्याही खेळाडू खेळासाठी बाहेर जात असताना त्याला प्रोत्साहन दिलं जात नाही आणि ज्या वेळेला तो त्या ठिकाणावरनं खेळून येईल त्यावेळेला त्याची कदर केली जाते.
दिलं पण जातंय आणि येस, बरोबर. हे एकदम बरोबर आहे.
पण खरं पाहता तो जर त्या पात्रतेपर्यंत पोहोचणारच नसेल तर मग तो खेळणार कसा, तर त्या ठिकाणी जाऊन जिंकणार कसा, कारण आणि येणार कसा?
बरोबर. खेळणार कसा? बरोबर. बरोबर आहे. त्याला ज्या बाकीच्या प्रायव्हेट नीड म्हणतो आपण, ज्या गेमसाठी लागतात, त्याच जर भेटला तर पुढे जाणार कसा आहे? पण तेच जेव्हा आता आपल्या आपल्या तालुक्यात खूप दानशूर लोक आहेत बाबा, सगळ्याच गोष्टीने, एक आर्थिक सगळ्यांनी जर त्या लोकांनी थोडाफार बाबा सपोर्ट केला किंवा जर एखाद्या ग्राउंड लेवल एखाद्या मुलाला चांगलं तयार केलं किंवा जे तयार होतात ते जाऊन बघितलं, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, तर खरंच आपला तालुका पण चेंज होईल आणि कुठेतरी बाबा मेडलची संख्या किंवा बाकी सगळ्या गोष्टी वाढत जाईल.
आज जर पाहिलं तर तू अनेक मुलींना त्या ठिकाणी प्रशिक्षण देते आणि तुला त्या गोष्टीचं माहिती आहे, प्रवास भाडा असेल, जाणं असेल, असोसिएशन फी असेल, त्यांचा ड्रेस असेल, बारकोड असेल, शूज असेल, म्हणजे इतर क्रीडासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असेल ह्या सगळ्या अवेलेबल करण्यासाठी त्याला आर्थिक हे लागतं.
माहितीये. हो हो. सगळे. लागतं.
मग कधी तू जे Pirangut industrial area, Hinjawadi industrial area जो आहे मुळशीमधला, या ठिकाणी कधी त्या मुलांसाठी CSR fund वगैरे मागण्याचं कधी असं हे केलं का?
हम्म. झालं आपलं, आपण मध्ये आपलं आता भऱ्यामध्ये संकुल आहे आपलं आणि आजूबाजूला भऱ्याच्या साईडला खूप कंपन्या, म्हणजे सगळ्यात जास्त मोस्ट ऑफ कंपन्या भरे ह्या ठिकाणी आहेत.
हा, बरं,
आम्ही एक दिवस सगळ्यांना गोळा केलं मुलांना वगैरे, मग आम्हाला कधी अडचण भासली नाही, कारण आतापर्यंत सर होते. इव्हन आपल्या जे 4-5 मुली खेळल्या दिल्लीला वगैरे, ते काय बाबा ठीक आहे, ती गव्हर्नमेंटची स्पर्धा नव्हती काय नव्हतं, पण कुठेतरी मुलांचा कॉन्फिडन्स यावा म्हणून आपण खेळवलं नाही का, थोडं असतं मुलांमध्ये.
बरोबर, वाढावं म्हणून
तर आपण त्यावेळेस सरांनी बाबा प्रत्येकीचं मुली ज्याला जायचं हे नाही त्याचं पैसे भर वगैरे हे केलं. पण सर गेल्यावरती कुठेतरी जाणीव झाली की बाबा आपण नाही का आता हे आपल्यासाठी क्षेत्र नाहीये, खरंच मुलींना जाणीव झालं. आणि त्यातल्या बऱ्याचशा मुली त्यांनी सोडून पण दिलं का ते जो विश्वास सरांनी निर्माण केलता कुठेतरी ते गेल त्यांच्या मागे तो विश्वास गेला, पण आपण कुठेतरी बाबा की चालू केलं. आणि त्यानंतर आम्ही मग अशा आपल्या भरे गावाच्या कंपन्यांमध्ये गेलो व्हिजिटसाठी, मुलं एक 2-3 ग्रामस्थ जे बाबा आपल्याला सपोर्ट करत कायम त्यांना घेऊन गेलो. तर त्यांचं मत असं आलं की बाबा तुम्ही ते डॉक्युमेंटेशन पूर्ण करा, आम्ही तुम्हाला फंड टाकतो. मग ते त्यांचं असं मत आहे बाबा तुम्ही डॉक्युमेंटेशन कम्प्लीट करून द्या तर फंड मिळेल, पण त्यांच्याकडून अशी कोणती आर्थिक अजून तरी मदत आपल्याला झालेली नाहीये कोणतीच.
तर तू तांगडे सरांचं नाव घेतलंस तुझ्या बोलण्यामध्ये आणि खरंच मरावे परे कीर्तिरूपी उरावे असे तांगडे सर होते तुझ्यासाठी, माझ्यासाठी.
येस. येस येस, नक्कीच.
आज सर आपल्यामध्ये नाहीये, सरांसाठी दोन गोष्टी काय सांगशील?
नाहीये. त्यांच्यासाठी बोलायला तेवढं कमीच आहे, कारण का आज फक्त मी कायम सांगते जे काय आहे, मी फक्त आज त्यांच्यामुळे, बाकी कोणाचमुळे नाहीये. म्हणजे माझ्या घरचे एवढं बोलतील, कारण का आज एखाद्या गरीबाची मुलगी एवढ्या वरपर्यंत जाणं हे सोपं नाही, किंवा ते नाव हे तयार करणं. अशा 10 ते 15 मुलं त्यांनी तयार केला, पण असं कुठेतरी वाटलं की बाबा त्यांनी आमच्यासाठी केलं पण आम्ही यांच्यासाठी काय करू शकलो नाही. आपला बाबा एक संकुल चालू ठेवणं हे त्यांच्यासाठी आम्ही करेल. आणि हे कुठेतरी आहे की ते कुठे असू दे पण त्यांच्या आशीर्वाद काय आमच्या सोबत आहे.
नक्कीच.
आज जर पाहिलं आपण तर आज नवदुर्गाचा असणारा हा शेवट आणि सुरू केलेल्या पहिल्या नवदुर्गापासून आजच्या या शेवटच्या नवदुर्गाच्या डोळ्यात सुद्धा आपल्या मुलाखतीमधनं <clears throat> अश्रू आलेले आहेत. आणि जो माय मराठी न्यूज चॅनलचा जो ध्येय होता हा कुठेतरी आज संपन्न झालेला आहे. महिलांना त्यांचं एक व्यासपीठ मिळावं हेच एक <clears throat> उद्देश होतं. सागर तांगडे सर जरी नसले आजच्या या शेवटच्या मुलाखतीमध्ये ज्यांनी मुळशी तालुक्याचं क्रीडा संकुल खरं तर सांभाळलं, आज आपल्यामध्ये हयात नाहीयेत, परंतु नवदुर्गाचा शोध घेत असताना शेवटची मुलाखती क्रीडाविषयी तालुक्यातली घेतली असताना तांगडे सरांचा आज विषय निघता क्षणी त्यांनी घडवलेलं एक व्यक्तिमत्व आणि <clears throat> आमचे असणारे सहकारी आज खरं तर डोळ्यातनं अश्रू येत आहेत, परंतु हा माय मराठी न्यूज चॅनलचा असणारा हा शोध हा कुठेतरी यशस्वीरित्या झालेला आहे. भविष्यामध्ये प्रतीक्षेच्या माध्यमातून अनेक मुली या ठिकाणी घडतील आणि होत राहतील. ही एक मुळशी तालुक्यातीलच नव्हे तर प्रत्येक वाड्या वस्त्यावरती असणाऱ्या प्रत्येक मुलीला तिची तेवढीच तुझी खात्री आणि भविष्यात <clears throat> तुझ्याकडनं त्या गोष्टी व्हाव्यात हीच एक अपेक्षा. तू माय मराठी न्यूज चॅनलला जो वेळ दिला त्याबद्दल तुझा धन्यवाद.
Thank you.